नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लोणार, जिल्हा बुलढाणा. आवक आलेली आहे दोनशे सहा क्विंटल. किमान दर आहे दहा हजार पाचशे, कमाल दर आहे अकरा हजार सातशे, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार शंभर रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे भोकर, जिल्हा नांदेड. आवक आलेली आहे चार क्विंटल. किमान दर आहे दहा हजार ऐंशी, कमाल दर आहे दहा हजार पाचशे, सर्वसाधारण दर आहे दहा हजार दोनशे नव्वद रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे वाशिम. आवक आलेली आहे तीन हजार क्विंटल. किमान दर आहे दहा हजार दोनशे पन्नास, कमाल दर आहे बारा हजार पाचशे नव्वद, सर्वसाधारण दर आहे दहा हजार सातशे ऐंशी रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली दोन हजार एकशे पंच्याण्णव क्विंटल. किमान दर आहे दहा हजार शंभर, कमाल दर आहे बारा हजार सहाशे.